नशिबानं साथ दिली आणि लक्ष्मीने मात केली. केवळ याच पद्धतीने आमदार समाधान आवताडे यांचा विजय झाला आहे. कारण यंदाच्या निवडणुकीत प्रशांतराव परिचारक हे घोंगडी बैठका घेत बंडखोरीच्या पावित्र्यात होते, तर दुसरीकडे शरद पवार यांची तुतारी जोरात वाजू लागली होती. अशातच पंढरपूर मंगळवेढ्यासाठी भगीरथ भालके यांची राष्ट्रवादीकडून उमेदवारी जवळजवळ निश्चित झाली होती. त्यामुळे या मतदारसंघामध्ये भालके परिचारक आवताडे अशी तिरंगी लढत होते की काय असं चित्र निर्माण झालं होतं. त्यामुळे तिरंगी लढतीमध्ये आवताडे हे तिसऱ्या क्रमांकावर जातील असं बोललं जायचं. मात्र नीतीला हे मान्यच नव्हतं. अचानक वारं फिरलं आणि चित्र बदललं. तिकडे भगीरथ भालके यांनी राष्ट्रवादीकडून उमेदवारी न घेता अचानक काँग्रेसकडून उमेदवारी घेतल्याने आघाडीत बिघाडी झाली आणि त्यांच्याच विरोधात राष्ट्रवादीने अनिल सावंतच्या रूपात उमेदवार दिला. तर दुसरीकडे प्रशांत परिचारकांचं बंड शमवण्यासाठी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे परिचारकांच्या रंगमहालात आले. त्यामुळे प्रशांत परिचारक यांनी बावनकुळेंच्या पहिल्याच बैठकीत आवताडेंसोबत तह केला. त्यामुळे आमदार समाधान आवताडे यांचे सर्वच पत्ते सरळ पडले आणि विजयाच्या समीप गेले. त्यासाठी त्यांनी निवडणुकी अगोदरच आपल्या प्रचाराची सुरुवात केली होती. तर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः त्यांच्या विकास कामाच्या उद्घाटनासाठी आले होते आणि तेव्हाच आमदार समाधान आवताडे यांनी आपलं मत विकासाला असा प्रचार सुरू केला. त्यामुळे मतदारांनी त्यांच्या विकासावर विश्वास ठेवत भरभरून मतदान केलं आणि दुसऱ्यांदा विजयी केलं. ही झाली पार्श्वभूमी. मात्र या विजयानंतर आमदार समाधान आवताडे यांच्याकडून जनतेच्या विकासांच्या अपेक्षा आता मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. प्रत्येकांना वाटतं की पंढरपूरमध्ये लवकरच एम I D C व्हावी, बेरोजगारांना रोजगार मिळावा आणि शेतकऱ्यांना वीज, पाणी आणि योग्य शेतीमालाला दर मिळावा. या अपेक्षेने जनता आमदार समाधान आवताडेंकडे पाहत आहे.